मित्रो, कौटुंबिक समुपदेशन अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यातले प्रश्न आणि उत्तर या अनुषंगाने आज मी चर्चा करणार आहे. सर्वसाधारण काय होतं, ते कुटुंबातले व्यक्ती फक्त प्रश्न, अडचणी, समस्या, गरजा सांगत राहतात. हे सांगत असताना उत्तर देणारी व्यवस्था आपल्या कुटुंबामध्ये आहे का, हा एक प्रश्न आपण स्वतःला विचारायचा. उत्तर देणारी व्यवस्था म्हणजे काय? आपल्याला समजा 1 लाख रुपये लागतात आत्ता, एखादा आत्ता 1 लाख रुपये द्या असं तुम्ही एखादा व्यक्ती सांगायला, आत्ता 1 लाख आहेत का, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं असते. लक्षात आलं? म्हणजे आपण जेव्हा एखादी डिमांड करतो, एखादा प्रश्न मांडतो, एखादी आपली अडचण सांगतो, आर्थिक अडचण आहे बाबा 1 लाख द्या, ती गरज पण असते, ती अडचण सोडवणं गरज आहे. कधी समस्या सांगतो, तर ही समस्या सोडवण्याची जबाबदारी किती जणांची आहे? तर ही जबाबदारी सगळ्यांनी मिळून सोडवली पाहिजे. ती समस्या मुळातून समजून घेतली पाहिजे. ती समस्या मुळातून समजून घेणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ 2 किलोमीटर एखाद्याला जायला आणि यायला स्कूटी पाहिजे, एखादी गाडी, मोटरसायकल पाहिजे. ते मोटरसायकलचे पैसे नाहीत. मोटरसायकल हा माझा, त्याचं म्हणणं आहे की मला जाणे येणे ही माझी समस्या आहे, माझी अडचण आहे, माझा हा प्रश्न आहे. तर माझी गरज आहे की मला मोटरसायकल घेऊन द्या. मला जायला यायला किती लागते? समजा 4 किलोमीटर असेल, समजा जाणं येणं 4 किलोमीटर आहे, तुमचं जास्ती जे असेल ते बघा. 4 किलोमीटर मोटरसायकल समजा घेण्यासाठी इथे 1 लाख रुपये लागायले. तर आपण हा प्रश्न मोटरसायकल कशासाठी लागतोय? जाणं आणि येण्यासाठी. त्या ठिकाणी आपण तो प्रश्न एक सायकलवर मिटू शकतो का आपल्या, याचा विचार करायला पाहिजे. पर्याय काय आहेत सोडवण्या, त्याला पर्याय काय आहेत, मोटारीला पर्याय काय आहेत, मोटरसायकलला पर्याय काय आहेत? चालत जाणे, चालत येणे.
4 किलोमीटर चालत जाणे, 4 किलोमीटर चालत येणे, हाही एक पर्याय असतो. दुसरा, तुमची तिथे STची सोय असेल, ऑटोची सोय असेल तर त्यानं जाणे, हा दुसरा प्रश्न आहे, दुसरा पर्याय आहे. चालत जाणे, ऑटो याचा वापर करणे. तिसरा पर्याय, त्या भागात कोणी आपला जर जवळचा मित्र वगैरे असेल तर त्याचा शोध घेणे असेल तर, शक्य असेल तर ते. मोटरसायकल हा एक पर्याय आहे. पण आता मोटरसायकलला एक पर्याय आपल्याला त्या आर्थिक परिस्थितीमध्ये सायकल हा एक पर्याय असू शकतो. तर कारण मोटरसायकल घेतले तर पेट्रोल लागतेच. ज्याच्याकडे विमान घेण्याची कॅपॅसिटी असेल तर त्यांच्याविषयी नाही बोलत मी. हे जिथं अडचणी आहेत, समस्या आहेत, त्यांच्याविषयी मी बोलत आहे. लक्षात आलं? तर हा एखादा प्रश्न मांडल्यानंतर, मांडत असताना घरामध्ये तर आपली एकंदरीत आर्थिक स्थिती काय आहे याचाही विचार आपण करणं गरजेचं आहे. आणि प्रश्न सोडवणं ही जबाबदारी एकट्या घरातल्या व्यक्तीची आहे असं समजायचं कारण नाही. ते सगळ्यांचा प्रश्न समजून आणि ते सोडवण्यासाठी काय काय करता येईल, याचे काय पर्याय आहेत याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. मित्रो, कौटुंबिक समस्येमध्ये हा एक महत्त्वाचा भाग असतो. आणि प्रश्न काही जण काय करतात माहिती आहे का, कुटुंबामध्ये दुसरा एक ड्रॉबॅक काय असतो, फक्त माझ्या प्रश्नाशी, माझ्या अडचणीशी, माझ्या गरजेशी मला मतलब, मला इतराचं देणं घेणं नाही, पाहिजे म्हणजे पाहिजे, ही एक मानसिकता असेल आणि दुसऱ्यांचे काय अडचणी आहेत आपण जर लक्षात घेतलं नाही तर ते प्रश्न तसाच राहतो. काही काही मुलं काय करतात, असे अनेक मुलं आहेत, पुस्तकं घेण्याची अडचण आहे, समजा पैसे नाहीत, पुस्तक उन्हाळ्यात कामं करतात सुट्ट्यामध्ये आणि पुस्तकासाठी पैसे जमा करतात, कपडे घेण्यासाठी पैसे लागतात, कपड्यासाठी करतात, फीससाठी लागतात, फीससाठी करतात. जूनचा महिना सुरू झाला की जातात, ॲडमिशन घेतात, पैसे भरतात, कपडे घेतात, पुस्तकं घेतात, वह्या घेतात आणि कामाला आपल्या आपल्या कॉलेजला, शाळेला निघतात. हा त्यांनी प्रश्न सोडवलेला आहे. आता याचा अर्थ असा नाही की सगळ्यांनी सगळ्यांना हे प्रश्न सोडवता येणं शक्य आहे. आणि दुसरी गोष्ट काय असते, आणखीन एक विचार आपण केला पाहिजे, आपली क्षमता क्षमतेनुसारही काही निर्णय आपल्या कुटुंबात आपल्याला घ्यावे लागतात. आपल्या क्षमतेपेक्षा आपल्याला त्यापेक्षा मोठा निर्णय जर आपण घ्यायला लागलो, उदाहरणार्थ तुम्हाला 50 किलोचंच वजन उचलते, तुम्ही जर 200 किलो वजन उचलायचा विचार करायला तर शक्य होत नाही. त्यामुळं आपली कॅपॅसिटी, आपली क्षमता, आपली ताकद लक्षात घेऊन निर्णय घेणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ मार्केटमध्ये गेलो, मोबाईल घ्यायचा आहे आपल्याला, तर त्यांना विचारते तुमचा बजेट किती आहे, म्हणजे बजेट किती आहे, तुमची अवकात किती आहे असं विचारत नाही ते आपल्याला. म्हणजे अवकात म्हणजे ताकद, आपली क्षमता या अर्थाने. अवकात म्हणजे त्याचा गैरअर्थ काढायचा काही गरज नाही खरं तर. तर आपली क्षमता काय आहे, तुमची क्षमता काय आहे, तुमचे तर त्यांना सहज सोप्या भाषेत विचारते की आपलं साहेब बजेट काय आहे, त्या बजेटनुसार त्यांना मोबाईल दाखवतो. तसं मग आपल्याला निर्णय आपल्या बजेटनुसार घेतो ना आपण. आपल्या खिशात 20 रुपये असले तर, 20,000 असले तर आपण 18,000चा मोबाईल घेऊ शकतो, घेतो. लक्षात आलं? तर मग त्याच्यानुसार बजेटनुसार निर्णय घेणे म्हणजे आपल्या क्षमतेनुसार निर्णय जर आपण कुटुंबातले व्यक्ती घेऊ लागले तर बरेचशा समस्या सुटू शकतात. बऱ्याचदा आपल्या क्षमतेपेक्षा, आपल्या बजेटपेक्षा जेव्हा अधिकचा खर्च करायला लागतात तेव्हा तिथं कर्ज सुरू होते, कर्जबाजारीपणा सुरू होते, कर्जाला व्याज लागते, कर्जाला व्याज लागते, व्याजावर पुन्हा व्याज लागते आणि सगळं आर्थिकदृष्ट्या कोलमडून जातं सगळं. आणि याचा सर्व पुन्हा मग आहे त्या सुद्धा गरजा भागवणं अवघड होऊन बसतं. असं होऊ द्यायचं नसेल तर आपण आपल्या कुटुंबातला कुठलाही निर्णय घेत असताना सर्वानुमते घेणं, डिस्कस करणे, चर्चा करणे, आपली क्षमता बघून निर्णय घेणे. मग आपल्याला आता लाख, 1.5 लाख, 2 लाखाचाही मोबाईल राहू शकतो ना. मग आपलं बजेट काय आहे आणि आपली ते गरज काय, हाही विचार केला पाहिजे. तुम्हाला फक्त बोलण्यासाठी, व्हॉट्सअप बघण्यासाठी आणि कोणाचाही कॉल घेण्यासाठी इतकंच जर गरजेचं असेल तर आपण 20,000 हजाराचा घेतलं तरी चालते, त्याच्यापेक्षा कमी घेतलं तरी चालते. पण तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्ही रिपोर्टर आहात किंवा यूट्यूबर आहात, हां, आता मी यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो, मग मला जे काही लागते ते मी तशा पद्धतीचा मोबाईल घेतला.
लक्षात आलं? मग तुमची ती गरज असेल तर तुम्ही पण घ्यायला पाहिजे, किंवा तुमचे बजेट असेल तर घ्या. एक लोकांना दाखवायला सुद्धा एक अलेशानमध्ये जगावं वाटते, ते त्याची आपली कॅपॅसिटी असेल तर ते करायला पाहिजे. मला ह्या निमित्तानं आपल्याला हे सांगायचं होतं की आपलं बजेट हा सगळ्यांनी विचारात घेणं गरजेचे आहे. आपलं बजेट आपली गरज. दुसरी गोष्ट, आपली इच्छा, आपल्याला काय वाटतं, माझी इच्छा आहे. समजा एक मुलगा म्हणला की मला सर 1.5 लाखाचा मोबाईल घेण्याची माझी इच्छा आहे म्हणलं. ओके, मी म्हणलं तुझी गरज, 1.5 लाखाच्या मोबाईल घेऊन काय करणार आहेस तू? त्याच्यातून काही इन्कम करणार आहेस? काही यूट्यूबवर काही व्हिडिओ वगैरे टाकून काय त्याच्यातून काही तुला त्याच्यामध्ये करिअर करायचं आहे का? नाही. मग त्याला म्हटलं मग ही गरज कशासाठी लागते? नाही, मला इम्प्रेशन मारायचं आहे कोणावर तरी, असू दे आता त्याचं कोण आहे त्याला आपल्याला त्याच्यात खोलात आपल्याला जायची गरज नाही. फक्त एक्स व्यक्तीवर त्याला इम्प्रेशन मारायचं आहे. मग मोबाईलमुळं इम्प्रेशन पडतं का? तुमची परिस्थितीच नाही तर तुम्ही चोरून आणलाय का म्हणून विचारतात लोक. लक्षात आलं का? इम्प्रेशन नाही पडत, इम्प्रेशन डाऊन होते. मग तुमचे इन्कमचे सोर्स काय लोक विचारतात, उत्पन्नाचे स्रोत काय आहे तुमचे विचारतात लोक. इम्प्रेशन, समजा त्याने एका मुलीवर इम्प्रेशन मारणे हा त्याचा उद्देश आहे. मग त्या मुलाचं उत्पन्न काय? 0. बापाचं इन्कम काय महिन्याचं? 10,000 रुपये. कुटुंबात 4 सदस्य आहेत खायला. यानं 1.5 लाखाचा मोबाईल आणला कॉलेजमध्ये. त्या प्रियशीने म्हणली की बाबा माझ्या प्रियकरानं बाग 1.5 लाखाचा मोबाईल आणला, मेरा जानू मेरा जानू म्हणून सांगू लागली. समजा तिने तोंडवरी करून. तिची मैत्रीण जर विचारले त्यानं 1.5 लाख रुपयाचा मोबाईलचा जर उत्पन्नाचा स्रोत काय आहे त्याचं जर विचारले तर काय सांगणार आहे उत्तर? त्याचं उत्पन्न 0 आहे, बापाचं उत्पन्न 10,000 आहे. त्यानं समजा त्यानं मरून जातो म्हणल्यामुळे 1.5 लाखाचं घेत दिलंय, तरी लोक म्हणतात 1.5 लाखाचं याची कॅपॅसिटीच नाही, चोरून आणलेत कोणाचं तरी म्हणतात. इम्प्रेशन थोडंच पडतंय. लक्षात आलं? म्हणजे लक्ष आपण इम्प्रेशन हे मोबाईल घेतल्यामुळे पडत नसतंय.
तर तुमच्या विचाराचं, तुमच्या यशाचं इम्प्रेशन तुम्हाला पाडायचं आहे, ही गोष्ट समजून सांगणं त्यांना कोणीतरी गरजेचं आहे. तुमचे विचार चांगले ठेवले, तुमचं काम चांगलं ठेवलं, तुम्ही अभ्यासात उद्या मेरिटमध्ये आलात, हे त्यांना समजून सांगणं शिक्षक म्हणून सुद्धा कर्तव्य आहे, कुटुंबातल्या व्यक्तीचं पण कर्तव्य आहे. तुला ते इम्प्रेशन, आणि जी मुलगी असेल तिनं पण सांगायचं, तिला सांगितलं पाहिजे याच्याने इम्प्रेशन नाही पडत माझ्यावर, तुझ्या चांगुलपणानं पडेल, तुझ्या अभ्यासवृत्तीनं पडेल, हे सुद्धा तिनंही सुद्धा सांगणं गरजेचं असतं. लक्षात आलं? मला हे सांगायचं निमित्तानं की त्याला ते 1.5 लाखाचा मोबाईल कशासाठी लागतोय, कशासाठी लागतोय बाळा? त्या मुलानं स्वतः पण सांगितलं पाहिजे की मला यावर इम्प्रेशन मारायसाठी लागतंय. मग ते पैसे कुठून आणायचे, हा दुसरा प्रश्न विचारला पाहिजे. आपलं इन्कम इतकं आहे, आपल्याला इतक्यावर इतक्यावर हे कुटुंब चालवायचं आहे, असा विचार जर आपण त्या केला आणि त्या मुलानं पण विचार केला की यस, नाही बाबा, माझ्या कुटुंबाची ती ऐपत नाही. लक्षात आलं? आता तुला 1.5 लाखाचा मोबाईलमुळं तर ती आकर्षित होणार असेल आणि तुझ्यावर इम्प्रेशन पडणार असेल, उद्या 2 लाखाचा मोबाईल घेतल्यानंतर त्याच्याकडे जाईल ना तिनं, मग का दुसरा अजून 2 लाखाचा घेत बसतोस? मित्रो, बाह्य आकर्षणामुळे बाह्य बाबीनं जवळ आलेली माणसं बाह्य बाबीला पर्याय भेटला की ती तुमच्यापासून दूर जात असतात. म्हणून पुढची माणसं तुमच्यासोबत का आहेत, कशामुळे जवळ येऊ इच्छित आहात, तर याचाही तुम्ही विचार करा मुलांनो, की तो प्रश्न त्या मोबाईलच्या अट्रॅक्शनमुळे तिला तुम्हाला आकर्षित करायचं असेल तर ते मोबाईल 8 दिवसाला खराब होऊन जाऊ शकतो, पडला की गेला खराब होऊन. लक्षात आलं? मग तू पुढचा 1.5 लाखाचा कुठला घेणार अजून? पाण्यात पडला का मग पडला, काय झालं, हरून गेला, काय करणार? तर मला सांगायचं ह्या निमित्तानं हे काही तकलादू आहे. म्हणजे हा प्रश्न कशानं, तर कुटुंबातल्या व्यक्तींनी एकमेकाला समजून घेऊन मार्गदर्शन करून हा प्रश्न सोडवला पाहिजे. आणि दुराग्रह, कुटुंबामधल्या व्यक्तींचा जो दुराग्रह असतो ना, हा दुराग्रह दूर करणे त्या कुटुंबाला आनंदी करण्याचा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. अहंकार, दुराग्रह, अबोला, एकमेकाविषयीचा राग, हे प्रश्न ज्या कुटुंबात आहेत, एकमेकाला असहकार्य, एकमेकाला समजून न घेणं, मोकळेपणानं संवाद साधून सगळेजण एकत्र बसून एखादा निर्णय न घेणं, एकांगी निर्णय घेणं, निर्णय एकमेकावर लादणं, ह्या समस्येतून कसं बाहेर यायचं हाही एक मोठा प्रश्न आहे. तर निर्णय घेताना काय केलं पाहिजे? एकमेकांना सहकार्य करणं का गरजेचं आहे? अहंकारामुळे काय नुकसान होतं? दुराग्रहामुळे काय नुकसान होतंय? अबोला धरल्यामुळे कसा स्ट्रेस वाढतोय? कुटुंबाचं कसं नुकसान होतंय? एकमेकाविषयी राग ठेवून काही फायदा होत नाही, पायावर दगड घालून घेणं आहे. या समस्येवर कसं बाहेर यायचं या संदर्भाचा पुढच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. धन्यवाद.